केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ त्यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी व तसेच त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी अंबाजोगाई शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने बंद पुकारण्यात आला होता. या बंदला सर्व धर्मीय अंबाजोगाईकरांनी उत्स्फूर्त प्रसाद देत आपापली दुकाने बंद ठेवत या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत या हत्याकांडाचा जाहीर निषेध व्यक्त केला. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि एकनाथभाई शिंदे यांना सांगू इच्छितो की आमचा बीड जिल्हा आता बिहारच्याही पुढे गेलेला आहे आणि बिहारच्याही पुढं जात असताना आमच्या बीड जिल्ह्याला आता परळीची दहशत एवढी आता आम्हाला भेडसवायला लागलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये आज आमचे सरपंच आदरणीय अण्णा यांचं अपहरण करून त्यांना एवढा बेकार मार देऊन त्यांचा त्या ठिकाणी मर्डर करण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये या बीड जिल्ह्यातला कोणताच प्रतिनिधी सुरक्षित राहतो की नाही, आता असं एक समाज बांधवाच्या मनामध्ये एक भीती वाटायला लागलेली आहे. या ठिकाणी जवळच असलेले आमचे परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजयजी मुंडे साहेब, केज मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा, माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके, बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर, आष्टीचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस आणि गेवराईचे आमदार आदरणीय विजयराजे पंडित व या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि या बीड जिल्ह्याच्या लाडक्या नेत्या आदरणीय पंकजाताईजी मुंडे, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही जर हा विषय, हा हत्येचा निषेध जर आपण विधिमंडळामध्ये, लोकसभेमध्ये जर मांडला नाही तर येणाऱ्या काळामध्ये परळीची जी दहशत आहे ही दहशत आमदारांचं सुद्धा अपहरण करून त्यांच्यासुद्धा जीवाला धोका होऊ शकतो असं भय आता या अंबाजोगाई तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील लोकांना भेडसवायला लागलेलं आहे. कारण ही धतिंगशाही, ही आतंकशाही आता सर्वसामान्य माणसाला आता जगावं की मारावं या स्टेपवर नेऊन आम्हाला पोहोचवलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजितदादा पवार असतील व एकनाथरावजी शिंदे साहेब असतील यांना आम्ही या सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं अशी विनंती करतो की या जिल्ह्याचा येणाऱ्या काळामध्ये जो पालकमंत्री असेल तो सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा असावा, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाणारा असावा, जो कायद्याच्या नियमामध्ये निवडून आलेला असावा, ज्याला कायदा मान्य असावा, ज्याला कायद्याचं राज्य बीड जिल्ह्यामध्ये आणायचा असा पालकमंत्री बीड जिल्ह्याला द्यावा. त्यावेळेस हे जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांची ज्या मनामध्ये जी भय आहे ते निघून जाईल. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्यात राहावं की नाही, जसं ज्या पद्धतीनं परळी शहरामध्ये, परळी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या समाजातील लोक राहतात, त्या ठिकाणी परवाच ज्या दिवशी संतोष अण्णा देशमुखांचं या मर्डर झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणचे चांगले व्यापारी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसोबत ज्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं, त्यांच्या मुलाचं अपहरण झालं. 12.5-13 लाख रुपये दिल्यानंतर त्यांच्या अमोल दुबे का अतुल दुबे तर त्यांना सोडण्यात आलं. म्हणजे परळीची दहशत आता एवढी मातलेली आहे की सहकार्य करणाऱ्या माणसाला सुद्धा अपहरण केलं जातं. म्हणून या ठिकाणच्या सर्व विधानसभा आमदारांना, विधान परिषद च्या आमदारांना, राज्यसभेच्या खासदार असतील, लोकसभेचे खासदार असतील, येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर सुद्धा ही वेळ येते की काय अशी आता भीती आम्हाला निर्माण झालेली आहे. जोपर्यंत तुम्ही हा आवाज विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये मांडत नाहीत आणि हत्या केलेल्या आरोपींना व त्यांना सहकार्य करणाऱ्या सहकाऱ्यांना जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर अटक करत नाही, त्यांची धिंड काढत नाही, तोपर्यंत सर्वसामान्य माणसाच्या मनाबद्दल आता भय मरणार नाही. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
आपल्यातलाच एक समाज बांधव संतोष अण्णा देशमुख यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याचा आणि त्यांच्या हत्याकांडाचा आज त्यांना आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहून त्यांना न्यायाची भूमिका आपल्या समाजाच्या माध्यमातून सरकारकडे मांडत आहोत. या ठिकाणी एवढीच या प्रशासनाला विनंती आहे, कुठल्याही भेदभाव न करता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला रस्त्यावर उतरण्याची वेळ या सरकारनं येऊ देऊ नये. इथून पुढं जर अशा काही घटना आपल्या बीड जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, जर घडत असतील तर यापेक्षाही तीव्र आंदोलन या बीड जिल्ह्यामध्ये, अंबाजोगाई तालुक्यामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं छेडलं जाईल. आणि खोट्या गुन्ह्याचा जो प्रकार या बीड जिल्ह्यामध्ये जो सुरू आहे, ज्याला पाठबळ काही नेते मंडळी, प्रशासन देत आहे, त्याचा शिकार मी सुद्धा या ठिकाणी एक आहे. त्याच्यामुळं समाजाच्या पाठीमागं मी प्रत्येक घटकात, प्रत्येक शेवटच्या छोट्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय देण्याचा प्रयत्न प्रशासनानं करावा, एवढंच बोलतो.
मराठा समाजाचे कैलासवासी सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची अमानुषपणे हत्या केली. त्या हत्येच्या निषेधात आपण सर्वांनी आज अंबेजोगाई बंद पुकारला होता व तो बंद यशस्वीपणे पार पडला आहे. तसंच मला मराठा समाज हा सर्व 18 पगड जातीला घेऊन चालणारा समाज आहे. त्या समाजाला जर प्रत्येक वेळेस रोडवर उतरायची वेळ येत असेल तर या शासनानं व या सरकारनं कुठंतरी दखल घेणं ही गरजेचे आहे. जर यापुढे अशाच घटना जर झाल्या तर मराठा समाज हा पूर्ण ताकदीनं व कोणत्याही इतर समाजाला त्रास न होऊ नये असं जर शासनाला वाटत असेल तर त्यांनी याची दखल घ्यावी व राहिलेल्या आरोपींना तात्काळ अटक करावं. व या ठिकाणी युवक पिढी आहे, युवक पिढींनी आज काही ठिकाणी थोडा रोष व्यक्त केला, त्यांचं बरोबर आहे, पण माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की रोष आपण ज्याच्यावर व्यक्त करायचा आहे ते बाजूला राहिले आणि चुकीच्या लोकांवर रोष व्यक्त होत आहे आपला. या रोषामधून आपल्याही कुठं नुकसान होऊ नये, कारण आज अशी भूमिका झाली आहे की प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आपण जाताल त्या ठिकाणी मराठा मुस्लिम, मराठा दलित, मराठा ही, तर बीड जिल्हा हा असा समाज आहे इथं असे होत नाही. या ठिकाणी एकाच जातीचं वर्चस्व होत चाललेलं आहे व त्रास देत चाललेले आहेत. हा त्रास कुठंतरी थांबावा यासाठी सर्वांनी एकत्र यावं व मीटिंगसाठी येतात 10 जण आणि मोर्चाला भरपूर जण, हे योग्य आहे, पण ज्या ठिकाणी ज्या माणसाला त्रास होत आहे त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी एकत्र यावं ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. व या ठिकाणी हा मोर्चा व हा बंद चांगल्या पद्धतीने झालेला आहे व इथून पुढे आत्ता परभणीत जे संविधानाचं हे झालं आहे, अपमान झाला आहे, त्याबद्दल त्यांचा मोर्चा आहे, तिथं गाळबोट कुठेही लागू नये व आपण शांततेत आपल्या आपल्या गावाकडे व घराकडे जावे ही सर्वांना विनंती करतो व 2 मिनिटं आपण श्रद्धांजली सर्वांनी उभा टाकावी.
श्रीकांत दादा, काय वाटतं आपणास?
मस्साजोग येथील झालेल्या हत्याकांडाबद्दल आम्ही जे आवाहन केलं होतं काल की अंबाजोगाई बंदसाठी, तर त्याला पूर्णपणे आमच्या व्यापारी वर्गाने वैयक्तिक स्वतःहून प्रतिसाद दिला आहे आणि ह्या प्रतिसादाबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि हा बंद ही आमची ही प्राथमिक पायरी आहे. आरोपींनी किंवा प्रशासनाने असं समजू नये की ही बंद केला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इथं शमल्या थांबल्या असं नाही. ह्याच्यानंतर जर प्रशासनाला किंवा शासनाला जर याच्यावर कारवाई करता आली नाही तर वैयक्तिक मराठा समाजाला पूर्णपणे आक्रमकपणे रस्त्यावर उतरायची वेळ येईल आणि ती वेळ तुम्ही आमच्या समाजावर आणू नका, एवढीच आमची शासनाला विनंती आहे.
संतोष देशमुख यांना अतिशय क्रूरपणे मारलं गेलं आणि त्याच्यामध्ये मी काल परवाची एक मीडियामध्ये बातमी पाहिली, पालकमंत्र्यांना काही पत्रकार विचारू लागले की ही घटना घडते, तर पालकमंत्री म्हणले की अशा घटना सगळीकडे घडतात. म्हणजे एखादा आमच्या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री इतक्या लाईटली सांगतो की अशा घटना तर सगळीकडेच होतात, म्हणजे हे नवीन आहे का? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं होतं की हे जे झालंय ते योग्य आहे का? तुम्ही समर्थन करताय का? अहो, त्या गोष्टीचा तुम्ही विरोध केला पाहिजे. आज गावचा एक लोकप्रतिनिधी होता, सगळ्यांचं सर्व गोरगरिबांचं काम करणारा एक माणूस होता आणि त्याला इतक्या क्रूरपणे मारलं जातं आणि पालकमंत्र्यांचे हे उद्गार म्हणजे आम्हाला लाज वाटायला लागली. हे आमचे पालकमंत्री आहेत म्हणायचे. पालकमंत्र्यांनी म्हणायला पाहिजे होतं, जे आरोपी आहेत, ज्याचे माझे सहकारी असले तरी चालतील, पण त्याला ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, ताबडतोब त्यांना अटक झाली पाहिजे. हे त्यांचे उद्गार अपेक्षित होते.
नाही, धनंजय मुंडेंनी सांगितलं की या घटनेचा निषेध केला त्यांनी आणि त्यांनी सांगितलं की हे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेण्यात यावं अशी त्यांनी मागणी केली.
आम्हाला पालकमंत्र्यांचा हाच आदर्श पालकमंत्र्यांनी आमच्या समोर ठेवावा की तात्काळ त्याच्यावरती कारवाई करावी, जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना अटक करावी आणि त्यांना शिक्षा द्यावी, कायदा व्यवस्था सुव्यवस्थित चालावी. आम्हालाही वाटतं की ते आमचे पालकमंत्री आहेत, त्यांनी चांगलं आमच्यासाठी चांगलं, एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला वाटतं की त्यांनी आमच्यासाठी चांगले निर्णय घ्यावेत, कुठेही जातीवाद घडला नाही पाहिजे आणि त्यांच्याकडूनच आम्हाला ही अपेक्षा आहे. आम्ही दुसरं, कारण ते आमचे पालकमंत्री आहेत, आम्ही अपेक्षा दुसऱ्याकडून ठेवायची कशाला?
बीड जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनीच येणाऱ्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडून मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं.
आम्हाला आश्वासन नको आहे आता, आम्हाला कृती पाहिजे. त्याच्यात 6 आरोपी, 6 मधले 3 पकडले आहेत, बाकीचे 3 फरार आहेत. मर्डर केसमधले आरोपी फरार आहेत. पोलीस काय करतायत? मग पोलिसांनी, आम्हाला वाटतं कुठंतरी पोलीस याच्यामध्ये कुचकामीपणा करत आहेत. पोलिसांवर पहिले कारवाई करा, जे ऍक्टिव्ह आहेत त्यांना तिथे नियुक्ती द्या आणि आरोपी
या प्रकरणात केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यावर कारवाईचा बडगा माननीय SP साहेबांनी आयोजित केलेला आहे. आणि आता पुढं काय?
बडगा म्हणजे काय, तात्पुरतं निलंबन येते का? काय निलंबन आहे का? उलट अशा अशा व्यक्तींना पुन्हा ड्युटीमध्ये घेतलंच नाही पाहिजे. ते निलंबन म्हणजे तोपर्यंत सक्तीच्या रजेवर जा, टेम्पररी नाही पाहिजे, त्याला सर्व्हिसमधून कायमचं काढून टाकलं पाहिजे. कारण असे जे मोठमोठे अनर्थ आहेत ते तशा लोकांमुळे घडत आहेत आणि समाजातलं वातावरण दूषित होत आहे. त्याच्यामुळे की चांगले पोलीस नियुक्त करा जे कोणताही जातीभेद करणार नाहीत आणि राजकीय नेत्यांनी इथून पुढे जातीवादावर बोलणं बंद करा. हे सगळे तुमचेच लेकरं आहेत, तुम्ही सगळ्या लेकरांना समान न्याय द्या. हे पण लेकरू आपलंच आहे, ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या विरोधात सुद्धा तुम्ही बोललं पाहिजे.
ठीक.
बांधवाची हत्या करण्यात आली जाणून बुजून. ही हत्या एक अशा पद्धतीने करण्यात आली की त्यांची खूप निर्घृणपणे हत्या करून एक समाजाला का नाही आपल्या त्रास देण्याचा प्रयत्न काही या बीड जिल्ह्यातील गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांनी चालू केलेला आहे. त्यासाठी आपल्या सर्व समाज बांधवांना एकच विनंती करतो की त्यांनी सर्वांनी एकत्र येण्याची आज वेळ आलेली आहे. या गुंडगिरीला, या हुकुमशाहीला व या जुलुमशाहीच्या विरोधात आपण सर्वांनी एकजुटीने एकत्र होऊन हा लढा लढायचा आहे. आणि ज्या या नीच वृत्तीच्या लोकांनी जे कृत्य केलं आहे त्यांना शेवटपर्यंत सजा होईपर्यंत, त्यांना सजा होईपर्यंत कुणीही मागं सरकायचं नाही. सर्वांनी एकजुटीने लढायचं आहे आणि आपल्या संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा आहे व त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे सर्वांनी एकजुटीने उभं राहायचं आहे.
आज अंबाजोगाईकरांच्या वतीने मी संतोष अण्णा देशमुख यांना एक 2 मिनिटं सर्वजण जागेवर उभा राहून श्रद्धांजली.